काय रे, कुठे आहे आज कार्यक्रम?
वरल्या आळीत आहे.
छान.
अ डमडम, कुठं आहे आज तमाशा?
भाऊ, तमाशा नाही, गाण्याचा कार्यक्रम.
अरे, ही टांगटिंग करूच तर शाळा शिका थोडं पातला. आपल्याला कार्यक्रम ठेवायचा आहे, किती सुपारी घ्याशान?
काय द्यायचं ते द्या भाऊ.
त्याच झालं काय, गावात पोट भरतं आणि आमच्याकडे पैसे मागे द्या. ढोलकी सारखा पुढे.
तुम्ही ज्या जमिनीवर उभे आहे ना, त्या मातीला सुद्धा कलेचा सुगंध आहे. राहिला प्रश्न शिक्षणाचा, तर ते पोरं शाळा शिकून त्यांची कला सादर करतात. भीक तर नाही मागत ना. शिक्षण घेतलंच पाहिजे, कारण ते जगायला शिकवतं. पण या स्पर्धात्मक युगामध्ये शिकल्याबरोबर लगेच नोकरी नाही दादा. ही खळगी भरण कोण? म्हणून माणसाच्या अंगात कला असणे पण खूप गरजेचं आहे, कारण ती उपाशी मरू देत नाही. बोलून त्यांना लाचार नका करू हो. त्यांना प्रोत्साहन द्या. आणि परत जर कलाकाराची चेष्टा केली ना, हलगीवर जशी थाप पडते ना तशी गालावर थाप पडन. अहो, आदर नका करू हो. कदर करा.